मंडळी, तर आज आमचा भारतातला शेवटचा दिवस आहे आणि जे पण लोक फॉरेनमध्ये राहतात ते तीन गोष्टी मिस करतात, ते म्हणजे फॅमिली, फ्रेंड आणि फूड. तर त्यापैकी एक गोष्ट आम्ही एन्जॉय करण्यासाठी आलो आहे, ती काय ते मी तुम्हाला दाखवतो आहे. आपलं इंडियन फूड एन्जॉय करण्यासाठी तर आम्ही आलो आहे जस्सी दे पराठे या रेस्टॉरंटमध्ये. तर आतमध्ये गेल्यावर मी दाखवते काय कसं आहे रेस्टॉरंट आणि इथला फूड मेन्यू काय काय आहे ते. एंटर केल्या केल्या रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स खूप छान वाटला. असं आपलं पंजाबमध्ये जे काही छोटी छोटी गावं असतात तिथलं थीम घेऊन हे रेस्टॉरंट त्यांनी बांधलं आहे. तर इथे असं जातं ठेवलं होतं, मातीची भांडी होती आणि आम्ही वेट करतोय टेबलसाठी आणि आमच्या आजूबाजूला जे काही लोकं बसली होती ते पण टेबलसाठीच वेट करत आहेत. एवढी रश होती की बाहेर पण आम्ही जेव्हा एंटर केलं तिथे पण लोकं बसले होते टेबलचा वेट करण्यासाठी. तसं पाहिलं तर आम्हाला 9:30 झाले होते, इतकं लेट झालं होतं तरी पण एवढं वेटिंग आहे. आणि ह्या टेबलवर असे त्यांनी असे लांब लांब असे लॅम्प लावले आहेत आणि त्या लॅम्पवर खूप सुंदर डिझाईन आहे. जेव्हा आम्ही आमच्या टेबलवर बसू तेव्हा ते लॅम्प मी जवळून तुम्हाला दाखवेल. आणि असे प्लांट्स ठेवले आहेत, नॅचरल प्लांट्स इथे आहे आणि सगळं एंट्रन्समध्ये आजूबाजूला. आणि आम्ही बसलो आहे याच्या बाजूला पुन्हा तेच मी जातं आणि दाखवलं होतं मातीचं भांडं. तर मी तुम्हाला इकडची साईड दाखवते आता. चढल्यावर दोन्ही साईडला कसं आहे रेस्टॉरंट, तर दोन्ही साईडला सेमच आहे. तर ही अशी सिटिंग अरेंजमेंट केली आहे. खाली असं सोफ्याचं सीटसारखं टाकलं आहे आणि असे टेबल लावले आहेत, जुन्या काळात असायचे तसे. तर हे लॅम्प मी म्हणत होती, हे खूप सुंदर वाटतात लॅम्प. आणि त्यांना असं युनिफॉर्म आहे, सर्व करणाऱ्यांसाठी वेगळा युनिफॉर्म आहे आणि जे ऑर्डर घेतात त्यांच्यासाठी वेगळा युनिफॉर्म आहे. हे जे लोकं दिसले ते पण वेटच करतायत एंटर केल्यावर. तर मी तिकडची साईड तुम्हाला दाखवली, हे लॅम्प आहेत ते. आणि तिकडची साईड मी तुम्हाला दाखवली, ही वॉशरूम आहे इथे. आणि हे ब्रिक्समध्ये असं बिल्ड केलं आहे, असे छोट्या छोट्या भिंती आणि त्यामध्ये छोटे विंडो बनवले आहेत. आणि इथे असा तांब्या ठेवला आहे त्या विंडोमध्ये या प्रकारे. आणि इथे आहे माठ, जसं लस्सी दही वगैरे बनवतात पंजाबमध्ये, तर माठ असं हँग करून ठेवलं आहे. आणि अशा भिंती एकदम जुन्या काळातल्या वाटतात, त्याला ग्रीन कलर दिला आहे. आणि तिकडनं जसं त्या साईडला जसं होतं बसण्याची अरेंजमेंट, असं खाली सोफ्यासारखं बसायचं आणि असं मध्ये टेबल आहे. तर ही सेम इकडच्या साईडला पण आहे आणि तिकडच्या साईडला पण आहे. आणि ते सगळे आपले नॅशनल ॲनिमल, फ्लॉवर, बर्ड याचं एक पिक्चर लावलं आहे. बाराखडीचं एक टेबल लावलं आहे. तर सगळी पंजाबची थीम घेऊन, पंजाबच्या एका छोट्या गावाची किंवा पंजाबची थीम घेऊन हे कन्स्ट्रक्ट केलं आहे. आणि इथे सगळी अशी अँटिक भांडी ठेवली आहेत वरती.
लवकरच आम्हाला टेबल मिळाला, म्हणजे इतक्या वेळ 10-15 मिनिट वाट पाहावी लागली नाही, कदाचित 5 ते 7 मिनिट आम्ही वेट केलं असेल.
ते म्हटले 15-20 मिनिट लागतील, पण आम्हाला 5 ते 10 मिनिटात टेबल मिळाला. तर आम्ही टेबलवर बसलो आहे आणि यांचं मेनू कार्ड मी तुम्हाला दाखवते.
तर यांचं मेनू कार्ड मी दाखवते तुम्हाला.
टेबलवर बसलो आहे, तिथे पण असंच लाईट आहे. खूप सुंदर डिझाईन, म्हणजे सगळीकडे सारखंच आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे, बाकी लॅम्प असे सारखेच आहे.
तर yes, तर हे आहे त्यांचं मेनू कार्ड, जस्सी दे पराठे.
Daddy, what is Can I have my mom? Where's my normal paneer?
Colour खूप छान दिला आहे, असं ब्ल्यू आणि रेड कलर वापरला आहे menu कार्डला.
Is it paneer kadai wala?
You can buy that.
What is paneer kadai wala?
सूपमध्ये टमाटर सूप वगैरे आहे. आता बघतो याच्यामध्ये काय घ्यायचं एक्झॅक्टली, कारण आम्ही पण फर्स्ट टाइमच आलो आहे. तर असं आहे यांचं मेनू कार्ड. आणि हे स्पून्स पण छान आहेत, असे वेगळ्या प्रकारचे आहेत स्पून्स वगैरे.
You come here.
आणि हे बरण्यांमध्ये त्यांनी सॉल्ट आणि पेपर ठेवलं आहे. त्यानंतर इथे पिकल आहे या ठिकाणी. एक मध्ये आम्ही मागवले दही भल्ले आणि मसाला पापड मागवला आहे, कारण दही भल्ले तसे पंजाबचे फेमस असतात म्हणून हे मागवलं आहे. आणि डिनरसाठी काय मागवलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन. प्लेट पण त्यांच्या अशा स्टीलच्या आहेत. तर आणि ओनियन आणि हे लेमन जे आहे ते त्यांनी अशा ग्लास बाउलमध्ये आणलं आहे. खूप छान वाटतं आणि ओनियन पण छान बारीक कट केलं आहे. आणि दही भल्ल्याची मी टेस्ट केली तर अप्रतिम आहे. त्यामध्ये ऑर्डर केलं आहे पनीर बटर मसाला आणि दही भल्ले माझे खाऊन झाले. आणि यांनी इथे असं छान पिकल ठेवलं आहे आणि याची चटणी आहे, लसणची चटणी आणि ही मिंट आणि याची चटणी आहे कोथिंबीरीची, हिरवी मिरची असं टाकून आणि हे घी लावून आम्ही हे रोटी घेतलं आहे. तर आता आम्ही फूड एन्जॉय करतो. मोस्ट ऑफ वेटिंग दम बिर्याणी जी आम्ही ऑर्डर केली होती, अशी छान मातीच्या मटक्यात सर्व करतात ते आणि गरमागरम आहे छान. आणि त्यावर कणकेचं कव्हर केलं आहे, आपली चपातीसारखं कणिक हे करून कणकेची पोळी लाटून त्यावर कव्हर केलं होतं. तर ही आहे गरमागरम दम बिर्याणी. तर सगळं खाऊन खूप पोट भरलं होतं, पण तरीही आम्हाला वाटलं की लस्सी ट्राय करूया, कारण जसं मी म्हटलं की हे पंजाबच्या एका गावाच्या थीमवर आधारित रेस्टॉरंट आहे आणि पंजाबची लस्सी फेमस आहे. तर आम्ही विचार केला की लस्सी घेऊया. तर हे लॅम्प मी जे म्हणत होती ते हे आहे. तर त्या लॅम्पवर, सगळ्या लॅम्पवर अगदी वेगवेगळी डिझाईन आहे. आणि लस्सी घेतली तर लस्सी पण खूप आवडली आम्हाला आणि एकच ग्लास घेतले कारण सगळ्यांचं पोट खूप भरलेलं होतं. तर आम्ही विचार केला की आधी थोडी थोडी ट्राय करूया. तर खूप छान होती लस्सी. तर तुम्ही कधी अहमदाबादला येत असाल तर या रेस्टॉरंटला नक्की नक्की भेट द्या, जस्सी दे पराठे.
तर आम्ही ज्या ब्रांचमध्ये गेलो होतो ती प्रल्हादनगरची ब्रांच आहे. अजून त्यांच्या ब्रांचेस असतील कदाचित. आणि थोडंफार रेस्टॉरंट मी अजून एकदा तुम्हाला दाखवते. तर इंग्लंडमध्ये असताना आपलं इंडियन फूड आम्ही खूप मिस करतो.